हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत इंडिया नामिबियाच्या मॅचबद्दल, कारण काल ही मॅच झाली. सॉरी, मी व्हिडिओ लेट रेकॉर्ड करतोय, कारण की काही काम असतात, त्यामुळे सकाळी रेकॉर्ड करायला मिळत नाही. तर मी निलेश आणि आज ह्या व्हिडिओमध्ये मी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू मांडणार आहे कालच्या मॅचचा. तर वर्ल्ड कप सुरू आहे इंडियात आणि श्रीलंकेमध्ये, हे तुम्हालाही माहिती आहे. तर काल इंडिया नामिबियाची ही ग्रुप एची इंडियाची सेकंड मॅच होती आणि इंडियाने नामिबियाला 93 रन्सने हरवलंय. तर ह्या मॅचचे 4 पॉईंट्स मी काढलेले आहेत. तर पहिला पॉईंट आहे ईशान किशनची एक्सप्लोसिव्ह बॅटिंग. दुसरा पॉईंट म्हणजे हार्दिक पांड्याचे ऑलराऊंडर इनिंग. तिसरा पॉईंट आहे varun chakravarthyची बॉलिंग आणि चौथा पॉईंट म्हणजे नामिबियाचा जो कॅप्टन आहे इरास्मस, त्यांनी ज्या पद्धतीने कामगिरी केली त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. काल नामिबियाने टॉस जिंकून इंडियाला पहिली बॅटिंग जिथे दिली तिथेच ते मॅच हरले असं मला वाटतं, कारण की इंडियाची बॅटिंग लाईनअप जी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. आणि काल बॅटिंगला ओपनिंग पेअर्स जे होते ते म्हणजे संजू सॅमसंग आणि ishan kishan. अभिषेक शर्मा आजारी असल्यामुळे कालची मॅच खेळू शकला नाही, तर त्याच्या बदले संजू सॅमसंगला चान्स मिळाला आणि संजू सॅमसंगने थोडंसं मला वाटतं की सगळ्या चाहत्यांना निराश केलं असेल, कारण की एवढी चांगली संधी मिळाली त्याचं सोनं करता त्याला आलं नाही. तर 8 बॉलमध्ये त्याने 22 धावा केल्या. नो डाऊट स्टार्ट त्यांनी चांगली केली, 3 सिक्स मारले, 1 बाउंड्री मारली, पण त्यांनी डीप मिड विकेटला कॅच देऊन लवकर आउट झाला. या गोष्टीचा मला वाईट वाटलं, कारण की एवढी चांगली संधी मिळाली तुला तर थोडंसं क्रीजवर राहिलं असतं, एक 50 रन करून तुझी इनिंग जर डेव्हलप केली असतीस तर बरं झालं असतं असं मला वाटतं. कारण की अभिषेक शर्मा जर पुन्हा आला टीममध्ये तर संजू सॅमसंगला चान्स मिळणार नाही. तर हे लक्षात घेता संजू सॅमसंगने पण काल फुटवर्कवरती चांगलं काम केलं, कारण की न्यूझीलंड सिरीजमध्ये तो बॅकफुटवर जास्त खेळत होता आणि काल त्याचं फुटवर्क खूप छान असं दिसत होतं, पण बॅड लक म्हणावं त्याचं की तो लवकर आउट झाला. ishan kishan तर नो डाऊट चांगल्या फॉर्ममध्ये आहे. ईशान किशनने न्यूझीलंडच्या मॅचमध्ये पण सेंचुरी केलेली आहे. तर ईशान किशन बद्दल बोलणं म्हणजे एकदम जबरदस्त असं काय काय बोलू त्याच्याबद्दल असं वाटतं, कारण की ज्या पद्धतीने तो काल खेळला, वाटलं नव्हतं की ना की 2 वर्षानंतर हा पुन्हा टीममध्ये आलेला आहे. कारण की 24 बॉलमध्ये 60 रन करणं म्हणजे अवघड गोष्ट आहे आणि हे त्यांनी काल करून दाखवले की ज्या पद्धतीने त्याने 4 आणि 6 मारले नामिबियाच्या बॉलर्सला, जी धुलाई केली आहे ती नेक्स्ट लेवलची होती.
तर ईशान किशनचा हा फॉर्म कंटिन्यू राहील असं मला वाटतं आणि इशान किशन हा ओपनिंगसाठी परफेक्ट आहे. मला नाही वाटत की यांना इंडियन मॅनेजमेंट जे आहे इंडियन टीमचे ती ईशान किशनला 1 डाऊन किंवा 2 डाऊन पाठवेल. तो ओपनर म्हणूनच आता तिथे असेल आणि अभिषेक शर्मा जर आला तर एक चांगली ओपनिंग पेअर पुन्हा आपल्याला बघायला मिळेल. तर ईशान किशनने चांगली बॅटिंग केली, 24 बॉलमध्ये 60 रन केले, म्हणजे 250च्या 250 प्लसच्या स्ट्राईक रेटने खेळला तो. जबरदस्त बॅटिंग, म्हणजे जी स्टार्ट त्यांनी केली आणि मला असं वाटतं त्याच्या या बॅटिंगमुळे जे पॉवर आजपर्यंत वर्ल्ड कपमध्ये पॉवर प्लेमध्ये कोणी 70च्या वरती स्कोर केला नाही, तर काल इंडियाचा स्कोर होता 6 ओव्हरमध्ये 86 रन. तर त्याच्या बॅटिंगमुळेच हे होऊ शकलं आणि 7व्या ओव्हरला इंडियाची सेंचुरी झाली स्कोरची. एनिवेज, ईशान किशनची बॅटिंग बघून खूप बरं वाटलं. असं वाटत होतं की मॅच नाही, मी हायलाइट्स बघतोय. तर ईशान किशनचा हा परफॉर्मन्स असाच राहून दे. दुसरं आहे हार्दिक पांड्या, ह्याच्याबद्दल बोलूया या पॉईंटवरती, कारण की हार्दिक पांड्याचा काल ऑलराऊंड परफॉर्मन्स बघायला मिळाला. हार्दिक पांड्या सुरुवातीला थोडा स्लो खेळला, थोडे बॉल घेतले त्याने, कारण की कालची जी विकेट होती मॅचची ती होती सपाट आणि त्या विकेटमध्ये बॅटिंगला लोकांना असं वाटत असेल, कॉमेंटेटर पण बोलले की ना इथे स्कोर होणार कारण की हे बॅटिंग पिच आहे असं आहे. पण ईशान किशनचा कालच्या पोस्ट इंटरव्ह्यू जेव्हा आम्ही ऐकला तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलं की यांना सुरुवातीला आम्हाला जपून खेळायचं होतं, कारण की बॉल स्किड होत होता मध्येच आणि मध्येच थोडंसं हे राहत होता, तर बॅटिंग करणं काही एवढं सोपं नव्हतं. सुरुवातीचे काही बॉल आम्ही थोडेसे संयमाने घेतले आणि नंतर मग हिटिंग सुरू केले. तर हार्दिक पांड्याबद्दल जर बोलायचं झालं तर हार्दिक पांड्याने पण सुरुवातीचे 4-5 बॉल किंवा एक ओव्हर त्यांनी थोडेसे संयमाने खेळला आणि त्यानंतर त्याला जेव्हा कळलं की लाईन लेंथ आणि बॉलर्सचे कुठल्या ह्याच्या टप्प्यामध्ये हे करतायत, तर त्यांनी चांगली हिटिंग सुरू केली. काल त्यांनी सुद्धा 28 बॉलमध्ये 52 रन केले, चांगला स्कोर बनवला त्याने, एक ऑलराऊंडर परफॉर्मन्स होता त्याचा. आणि हार्दिक पांड्या ह्याने ह्या वर्ल्ड कपच्या टुर्नामेंट अगोदर म्हणाला होता की मी आत्तापर्यंत माझे 40% माझा परफॉर्मन्स तुम्ही पाहिला, पण या वर्ल्ड कपमध्ये तुम्ही मला 100% मी माझे देणार आहे. आणि कालच्या मॅचमध्ये त्यांनी दाखवलं की 100% कसा परफॉर्मन्स द्यावायचा असतो. एनिवेज, हार्दिक पांड्याबद्दल जर बोलायचं झालं तर खूप चांगला परफॉर्मन्स आणि बॉलिंग सुद्धा त्यांनी चांगली केली. काल त्याने 2 विकेट काढल्या, 4 ओव्हरमध्ये I guess 25 run वगैरे दिले त्याने आणि 2 विकेट काढल्या. तर पुढच्या मॅचमध्ये बघावं लागेल की तो कसा परफॉर्मन्स करतोय. तर असाच परफॉर्मन्स चालू ठेव, म्हणजे आपण इंडिया वर्ल्ड कप नक्की जिंकू असं मला वाटतं. बरं, तिसऱ्या पॉईंटकडे वळतो मी. तिसरा पॉईंट आहे वरुण चक्रवर्तीची बॉलिंग. वरुण चक्रवर्तीला का मिस्ट्री बॉलर बोलतात ते काल त्याने सांगितलं की जे ओपनर होते त्यांनी स्टार्ट तर खूप चांगली करून दिली, 8-9 आणि ऑलमोस्ट मला असं वाटत होते 10च्या ॲव्हरेजने सुरुवातीला 4-5 ओव्हर खेळत होते. आणि जशी पहिली विकेट पडली, अर्शदीपने पहिली विकेट घेतल्यानंतर सेकंड विकेटसाठी पण स्कोर चांगला मूव्ह होत होता. आणि त्यावेळेला 7व्या या 8व्या ओव्हरला varun chakravarthy आला आणि वरुण चक्रवर्तीने पहिल्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलला गुगलीवरती विकेट काढली. ती म्हणजे अमेझिंग होती, म्हणजे काही कळलंच नाही बॅट्समनला की बॉल कसा आतमध्ये आला तो. तर म्हणून तो T20चा रँक 1चा बॉलर आहे सध्या. तर वरुण चक्रवर्तीचा परफॉर्मन्स बॉलिंगमध्ये चांगला आहे, पण आज पण पाहिलं की एशिया कपमध्ये varun chakravarthy आणि कुलदीप हे जे पेअर होते हे पाकिस्तानला खूप त्रास दिला होता. पण वरुण चक्रवर्तीची हीच बॉलिंग श्रीलंकेमध्ये नेक्स्ट मॅच जी आहे पाकिस्तान बरोबर त्यामध्ये असाच परफॉर्मन्स असेल का, तर ते पाहावं लागेल. तर varun chakravarthy मला असं वाटतं की सेम परफॉर्मन्स देईल. तर चौथ्या पॉइंटवरती जर बोलायचं झालं तर कालच्या परफॉर्मन्स जो नामिबियाचा कॅप्टन होता मरस्कस, त्याची जी बॉलिंग त्यांनी काढली, मला वाटतं त्याची जी फिगर होती काल 20 रन देऊन 4 विकेट इंडियन बॅट्समॅनचे घेतले, हे त्याच्या करिअरमधले बेस्ट फिगर्स असतील. आणि 4 विकेट पण त्याने अशा अशा बॅट्समॅनचे घेतले की ते ऑलरेडी सेट झाले होते. ishan kishan पहिला होता, दुसरा हार्दिक पांड्या होता, तिसरा होता अक्षर पटेल आणि चौथी विकेट I guess कोणाची त्याने घेतली, तिलक वर्माची घेतली त्याने. आणि त्याची जी बॉलिंग ॲक्शन आहे ती बॉलिंग ॲक्शनच थोडीशी मला वियर्ड वाटत होती, पण नो डाऊट ती पुढच्या मॅचचा जो बॉलर आहे त्याच्यासाठी प्रॅक्टिस म्हणून कदाचित त्यांनी तसे बॉल टाकले असतील इंडियन बॅट्समनला, असं मला कालच्या मॅचमध्ये वाटत होतं. पण एनिवेज 4 विकेट चांगल्या घेतल्या त्याने आणि बॅटिंगला आल्यानंतरही 2-3 सिक्स मारले, पण त्यांनी त्याची इनिंग पुढे काय कंटिन्यू करता आली नाही. तर नामिबियाचे जे बॉलर्स होते त्या बॉलर्सचा परफॉर्मन्स एवढा काही चांगला नव्हता, म्हणून काल इंडिया 209 रन पर्यंत पोहोचू शकला. मला असं वाटलं होतं की ishan kishan जोपर्यंत होता, तिलक वर्मा आणि ishan kishan हे मला असं वाटलं होतं की 275 300 पण स्कोअर करतील, पण बॅड लक इंडियाचं की यांना विकेट नंतर पडायला लागले. स्पिनर काल चालत होते नामिबियाचे, हे तर जसं मी कॅप्टनचं म्हणालो त्याने खूप चांगल्या विकेट घेतल्या. आणि आपल्या बॉलिंगबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्या बॉलर्स जे आहे, अर्शदीपला काल विकेट तर मिळाली कारण तो विकेट टेकर आहे. जेव्हा तो बॉलिंगला येतो पहिल्या 6 ओव्हरमध्ये तो पॉवर प्लेमध्ये विकेट काढतो हेच आपल्याला माहिती आहे, पण त्यांनी रन्स जास्त दिले. आणि पुढच्या मॅचमध्ये मला डाऊटफुल वाटतो की अर्शदीप खेळेल, कारण की श्रीलंकेमध्ये जे विकेट्स आहेत ते स्पिनला मदत करतात. तर हर्षदीपच्या ऐवजी मला असं वाटतं की ना कुलदीप किंवा वॉशिंग्टन सुंदर हा टीममध्ये येऊ शकतो, कारण की पाकिस्तानच्या मॅचमध्ये आपल्याला एक बॅट्समन असावा. रिंकू सिंगला मे बी ड्रॉप करतील किंवा त्याच्याऐवजी सुंदरला घेतील आणि हर्षदीपला ठेवतील, असंही होऊ शकतं. एक बॅट्समन कमी करून ऑलराऊंडर बॉलर घेतील ते, असं कदाचित मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून मला सांगा. आणि बॉलर्स बघायला बुमराने एकदम इकॉनॉमिकल बॉलिंग टाकली. बुमरा बुम बुम बुमरा आपल्याला माहिती आहे, बॉलिंग खूप छान आहे. आणि काल सिराज खेळला नव्हता, पण ओव्हरऑल बॉलिंग परफॉर्मन्स पण चांगला होता. बापूने पण काल 2 विकेट घेतल्या, खूप चांगला वाटला त्याला. म्हणजे त्याचा जो आर्म होता काल एकदम स्लो पिच, स्लो आर्ममध्ये बॉल टाकत होता, बरं वाटलं की ना ओव्हरऑल बॉलिंग सगळ्यांची चांगली झाली, त्यामुळे 93 रनने आपण काल नामिबियाची मॅच जिंकलो. तर 15 तारखेला इंडिया आणि पाकिस्तानची मॅच आहे, ही मोठी मॅच आहे, बिग क्लॅश आहे. आणि इंडिया टीम आता श्रीलंकेमध्ये असेल, कारण पाकिस्तानचे ऑलरेडी श्रीलंकेमध्ये आहेत. गेल्या 2 आठवडे पाकिस्तान श्रीलंकेत आहेत, त्यांना विकेटची माहिती आहे आणि पाकिस्तान सुद्धा 2 मॅच जिंकलेला आहे. तर 15 तारखेला एक मोठी मॅच आहे, त्याचा सुद्धा माझा PO मी या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबायला विसरू नका. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो.